वळूयात पुढच्या बातमीकडे. मंत्री सरनाईक यांनी मंत्रालयातील दालनाचा ताबा घेतलेला आहे. परिवहन विभागातील गैरव्यवहारांचं रॅकेट उद्ध्वस्त करणार असल्याचं मंत्री Pratap Sarnaik म्हटलेले आहेत. राज्यातील मंत्र्यांचा शपथविधी झाल्यानंतर सर्व मंत्र्यांनी आपल्या दालनाचा आणि बंगल्याचा ताबा घेण्यास सुरुवात केली आहे. मंत्री Pratap Sarnaik यांनी मंत्रालयातील त्यांच्या दालनाचा ताबा घेतलाय. तर जय महाराष्ट्रशी बोलताना त्यांनी एक धक्कादायक खुलासा केलेला आहे की परिवहन विभागामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात गैरव्यवहाराचं रॅकेट असून ते थांबवणं गरजेचं असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आपल्यासोबत बोलण्यासाठी Pratap Sarnaik आहेत.
एक सर्वसामान्य कार्यकर्ता जो आपल्या राजकीय आयुष्याची सुरुवात करतो त्याच्या दृष्टीनं सगळ्यात महत्त्वाचं पद जे असतं ते मंत्रिपद, आणि मला कॅबिनेट मंत्रिपद मिळालं आहे. असं महत्त्वाचं खातं जी तळागाळातल्या जनतेपर्यंत किंवा ग्रामीण भागातल्या लोकांपर्यंत, प्रवाशांपर्यंत पोहोचलेली ही एस टीची सेवा आणि त्या एस टीच्या सेवेच्या माध्यमातून काम करण्याची संधी माझ्या पक्षाचे प्रमुख म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनी दिले, त्याबद्दल त्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. सार्वजनिक वाहतूक व्यवस्था ही देशामध्ये तुम्ही कुठेही जा, कारण ही काळाची गरज आहे, ती सुविधा लोकांना द्यायची असते, ती काय सगळीकडे प्रॉफिटमध्ये असतेच असं नाही, परंतु नो लॉस नो प्रॉफिटपर्यंत आणण्याची किमया तरी काही प्रमाणात करायला हवा नाही. पंधरा हजारापेक्षा जास्त आपल्याकडे एस टीच्या बसेस आहेत. आता माझं प्राधान्य असेल ते इलेक्ट्रिक बस कशा आपण आणू रस्त्यावर, त्यासाठी म्हणजे जेणेकरून त्या इलेक्ट्रिक बसच्या माध्यमातून पर्यावरणपूरक एस टी सेवा आपण लोकांना देऊ शकू. आणि अनेक काही सुविधा आहे, आगाराचं नूतनीकरण करून चांगल्या सुविधा प्रवाशांना आणि एस टी कर्मचाऱ्यांना मिळेल ह्यासाठी प्राधान्य देण्याचा माझा प्रामाणिक प्रयत्न.
कोकणस्थ जेव्हा कोकणात जात असतात शिमग्यासाठी किंवा गणपतीसाठी, त्यावेळेस तीन पट चार पट कर जे आहे ते आकारण्यात येत असतो प्रायव्हेट गाड्यांकडनं. याच्यावर तुम्ही काही मार्ग काढाल का? कोकणस्थ
नाही बघा, ह्या सगळ्या गोष्टी आहे ना, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून एका दिवसामध्ये ह्या बाबतीतले काही निर्णय होणार नाही. काही जे रॅकेट आहेत ना, ते रॅकेट बंद झाल्याशिवाय एकदम तर सगळं थांबवता येणार नाही, परंतु स्टेप बाय स्टेप त्याच्यावर जर योग्य प्रकारे आपण मार्ग काढला तर ते थांबवणं एवढं काही कठीणही नाही. ठीक आहे, काही गोष्टींमध्ये अशा काही गोष्टी करत असताना कारण त्यांचे हात वरपर्यंत पोहोचलेले असतात, त्यामुळे वाईटपणा येईल, पण तू वाईटपणा चांगल्यासाठी जर महाराष्ट्रातील जनतेसाठी घ्यायचा असेल तर घ्यायला Pratap सरनाईकची तयारी आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांत उबायसोबत मी शुभम उमाय, Jai Maharashtra News, मुंबई.